न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, म्हणजे एक मेंदूचा विकार आहे की आपल्या मेंदूचा जो शरीवर शरीरावरचा जो कंट्रोल आहे तो ताबा जातो.
ओके. हं,
एकतर जनरलाइज Epilepsy आणि फोकल Epilepsy.
हं,
तर डोळे पांढरे केलेत, हातपाय कडक केलेत, वाकडे केलेत किंवा ते थरथरतायत किंवा दातखीळ बसली, तोंडातून फेस येणं, ह्याला आपण फिट असं लोकांना माहिती आहे.
हं, हं, हं,
एकच हात जड होतो किंवा थरथरतो, शरीराची एकच बाजू थरथरतीये, चेहरा एका एकाच बाजूचा थोडा थरथरतोय किंवा हातापायांमध्ये थोडे मुंगे येत आहेत.
हं, हं,
काही बाळांमध्ये एक प्रकार दिसतो इन्फंटाईल स्पाझम्स, यामध्ये हात, पाय आणि मान हे एकतर मुलं पुढे झुकवतात किंवा मागच्या बाजूला झुकवतात आणि एका पाठोपाठ चार पाच वेळा झटके येत असतात.
हं.
फिट थांबली नाही, चार पाच मिनिटं जरी फिट चालू असेल तर एकतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये बाळाला नेणं गरजेचं आहे, कारण ती आपल्याला थांबवायची आहे आणि वन थर्ड केसेसमध्ये ती औषधांना रिस्पॉन्स देत नाहीत.
दर्शक हो नमस्कार. Doctor's Talk मध्ये मी Sardar Jadhav आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण या प्लॅटफॉर्मवरती पॉडकास्टची एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आरोग्याच्या वेगवेगळ्या गोष्टींच्यावरती तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनपर मुलाखती आपण आयोजित करत असतो. आज आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत कोल्हापुरातील प्रसिद्ध न्यूरोचाइल्ड न्यूरॉन्स न्यूरोलॉजी सेंटर, कोल्हापुरातील राजारामपुरी चौथ्या गल्लीमध्ये जिथं आहे तिथल्या Dr.Trupti Bhosale मॅडम. मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार. मी थोडक्यात एक सर्व दर्शकांना आवाहन करेन की लहान मुलांना, म्हणजे प्रत्येक पाल्याला आपल्या लहान बा मुलांच्याबद्दल किंवा कुठल्याही फॅमिलीमधल्या छोट्या मुलांच्याबद्दल काही प्रॉब्लेम्स असतात, अडीअडचणी असतात किंवा लहानपणी त्याच्या जडणघडणीमध्ये काही गोष्टी डिफेक्टिव्ह वाटतात, त्यावेळी आपण लहानपण म्हणून फार दुर्लक्षित करतो. परंतु त्याच वेळी फार म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन असेल किंवा त्यांच्याकडं ट्रीटमेंट असेल तर त्यावेळी जर घेतली तर पूर्ण आयुष्यभरासाठी त्याच्या पाठीमागे लागणारा एखादा आजार थोडक्यात बरा होऊ शकतो आणि तो पूर्ण आनंदी जीवन जगू शकतो. तर यासाठी ही सिरीज आयोजित केलेली आहे. याच्या आधीचा आमचा जो एपिसोड आहे तो ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर, ऑटिझमवरती घेतलेला आहे. म्हणजे बुद्धीचा जो विकास लहानपणी मुलांचा काही प्रॉब्लेम येतात तर त्याच्यावरती आहे, त्याच्यामधले लक्षणं काय आहेत, त्याच्यावरती उपचार काय आहेत, याबद्दल मॅडमनी सविस्तर असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. त्याच्याच पुढचा त्यालाच धरून एक टॉपिक जो आहे तो आहे Epilepsy, म्हणजे एक प्रकारची फिट येणं किंवा चक्कर किंवा त्या एक प्रकारे त्या लहानपणी एकाच ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करत राहणं, त्या मुलाला काही तसं न्यूरोलॉजिकल ब्रेनचे प्रॉब्लेम असणं, तर त्याची लक्षणं, त्याच्यावरचे उपचार, त्याबद्दल काय काय करता येईल आणि त्या मुलांना परत आपण चांगलं जीवन कसं देऊ शकू याबद्दल आज मार्गदर्शन होणार आहे. सर्व दर्शकांना हे पुन्हा एकदा मी आवाहन करेन की आपल्या मनामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला बघितल्या अशा पेशंटचे काही प्रश्न असतील तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये विचारून ठेवा, कारण ही एक सिरीज असणार आहे, त्यामुळं उत्तरोत्तर किंवा पुढल्या भागांमध्ये आम्ही ते प्रश्न घेऊ, तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडनं किंवा मॅडमांच्याकडनं, त्याबद्दलचं आपण उत्तरं घेतच राहू. पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पहिल्या प्रश्नाकडे याच येतो की जसं कॉमनली म्हणजे लोकांच्या डोक्यामध्ये खूप सारे प्रश्न असतात, आपल्या आजूबाजूला आत्ताच्या धावपळीच्या जगामध्ये तर खूप साऱ्या फॅमिलीजमध्ये, आजूबाजूच्या फ्रेंड सर्कलमध्ये आपण प्रॉब्लेम्स बघतो, लहानपणीच्या मुलांचे प्रॉब्लेम्स बघतो, परंतु असं वाटत असते की ते ठीक आहे, म्हणजे त्याचा जन्म होताना असं झालं होतं त्यामुळे ते परत दुरुस्त होईल, यामुळे दुर्लक्ष करतात.
नक्कीच.
परंतु जसं आजचा आपण जो टॉपिक घेतलेला आहे एपिलेप्सी, फिट येणे किंवा अजून काही काय त्याच्यामध्ये लक्षणं आहेत, तर ते नेमकं एपिलेप्सी म्हणजे काय आपल्या मेडिकल भाषेमध्ये आणि त्याची लक्षणं काय असतात?
ओके. सगळ्यात पहिलं म्हणजे एपिलेप्सी हे एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, म्हणजे एक मेंदूचा विकार आहे.
ओके.
नॉर्मली आपल्या मेंदूमध्ये पेशी असतात ज्याला आपण न्यूरॉन्स असं म्हणतो आणि या पेशींमधून एक इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी तयार होते ज्याला आपण विद्युत लहरी असं म्हणतो.
हम्म. हम्म.
इथे एक विद्युत लहरींचा जाळा आहे ज्याच्या सिंक्रोनस ॲक्टिव्हिटीमुळे किंवा सुसंगतपणामुळे आपल्यातील प्रत्येक मुवमेंट, आपली हालचाल, बोलणं, वागणं हे एक विशिष्ट प्रकारे रेग्युलेट केलं जातं किंवा कंट्रोल केलं जातं.
हम्म. हम्म.
काही कारणांमुळे ज्यावेळी हे न्यूरॉन्स खूप जास्त प्रमाणात करंट फायर करतात तेव्हा एक स्पार्क होतो किंवा शॉर्ट सर्किट म्हणू शकतो आपण आणि एक विद्युत वादळ निर्माण होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता या वादळामुळे काय होतंय की आपल्या मेंदूचा जो शरीवर शरीरावरचा जो कंट्रोल आहे तो ताबा जातो आणि आपल्या शरीराची ॲबनॉर्मल, इनव्हॉलंटरी आणि अनियंत्रित हालचाल होते आणि याला आपण इपिलेप्टिक सीझर्स किंवा फिट असं म्हणतो आणि या कंडिशनला आपण एपिलेप्सी असं म्हणतो.
हम्म. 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 फिट्स येणं किंवा आता हे मोठ्या लोकांच्यात सुद्धा, प्रौढांच्यात सुद्धा ही लक्षणं दिसतात.
हो, नक्कीच. हो.
तर लहानपणी लहान मुलांच्यात ही आता लक्षणं कशी येतात आणि हे याच्यामध्ये काही प्रकार आहेत का? फिट येण्याचे प्रकार काय आहेत का?
प्रॅक्टिकली आपण लहान मुलांमध्ये एपिलेप्सी दोन प्रकारे वर्गीकरण करतो, एक तर जनरलाइज एपिलेप्सी आणि फोकल एपिलेप्सी.
हम्म.
आता लोकांना जी फिट माहिती आहे ती काय आहे, तर डोळे पांढरे केलेत, हातपाय कडक केलेत, वाकडे केलेत किंवा ते थरथरतायत किंवा दातखीळ बसली, तोंडातून फेस येणं, याला आपण फिट असं लोकांना माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही जनरलाइज सीझर्स आहेत किंवा जनरलाइज एपिलेप्सी आहे.
हम्म.
फोकल एपिलेप्सीमध्ये जनरली मेंदूच्या एका ठराविक भागांमधूनच करंटमध्ये बदल होतात आणि तिथून ती उगम होते.
हम्म.
आता हा जो भाग जिथे बदल झालेला आहे तो ज्या ॲक्टिव्हिटी कंट्रोल करतो त्यानुसार आपल्यामध्ये सिम्पटम दिसू शकतात. म्हणजे काही वेळा एकच हात जड होतो किंवा थरथरतो, शरीराची एकच बाजू थरथरतीये, चेहरा एका एकाच बाजूचा थोडा थरथरतोय किंवा हातापायांमध्ये थोड्या मुंग्या येत आहेत.
हम्म. हम्म.
अशा वेळी बऱ्याचदा काही सिम्पटम्स असेही असतात की मुलं घाबरतात किंवा मळमळतं, व्हिज्युअल काहीतरी दिसतं किंवा काजवे चमकतात.
हो. हम्म.
अशा वेळी प्रत्येक वेळी शुद्ध पूर्ण हरपतेच असं नाही. काही वेळा मुलं अर्धवट शुद्धीमध्ये पण असतात किंवा त्यांना ऑरा म्हणजे हे येण्यापूर्वी काहीतरी समजत सुद्धा असतं.
हम्म. हम्म.
आता हे झाले फोकल एपिलेप्सी, पण याबाबत अनेक बाजू बाकीही प्रकार आहेत, जसं की मायोक्लोनिक जर्क्स आहेत.
हम्म.
मुलं अचानक दचकतात, हातातील वस्तू अशा वेळी एकदम अचानक पडते.
हम्म.
हे जेव्हा वारंवार होतं त्यावेळी आपण त्याच्याकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं असतं. अगदी लहान मुलांमध्ये म्हणजे अगदी सहा महिन्यापासून एक वर्षा वयापर्यंत काही बाळांमध्ये एक प्रकार दिसतो इन्फंटाईल स्पाझम्स. यामध्ये हात, पाय आणि मान हे एकतर मुलं पुढे झुकवतात किंवा मागच्या बाजूला झुकवतात आणि एका पाठोपाठ चार पाच वेळा झटके येत असतात.
हम्म.
झोपेतून उठल्यानंतर ह्याचं प्रमाण जास्त असतं.
आणि काही वेळा काही सटल सीझर्स असतात, जसं की ॲब्सेन्स सीझर्स आहेत. यामध्ये बऱ्याचदा मुलं एकटक बघतात, शेअर करतात आणि मोशन अरेस्ट होते, शरीराची काही हालचाल होत नसते आणि काही सेकंदासाठी हे होत असतं आणि या दरम्यानचं त्यांना काही आठवत नसतं, कारण अवेअरनेस नसतो, आजूबाजूला काय चाललंय ह्याबाबत ते अवेअर नसतात.
हो.
ही खूप सटल सीझर्स असल्यामुळे समोरच्या व्यक्तीला किंवा पालकांना बऱ्याचदा हे लक्षातही येत नाही की या मुलांना फिट येते. मग तक्रार काय असते की शाळेमध्ये मुलं अचानक मागे जाऊ लागतात, वागण्यामध्ये बदल व्हायला लागतो किंवा मुलं विसरायला लागतात.
हां, हां, हां. हं.
काही इपिलेप्टिक सिंड्रोम्स असेही आहेत की याच्यामध्ये शरीराची हालचालच होते असं नाही आहे. काही वयापर्यंत मूल अगदी नॉर्मल असतं आणि त्यानंतर भाषा बोलणं बंद व्हायला लागतं किंवा कमी व्हायला लागतं आणि कॉग्निटिव्ह डिक्लाइन होतो, समज मागे जायला लागते. तेव्हा प्रत्येक वेळी फिट म्हणजे हातापायांची विचित्र हालचालच हे नाही आहे. इतर वागण्यांमध्येही आपण बदल नोटीस केले पाहिजेत आणि असे काही दिसतील तर आपल्याला लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता ही जी लक्षणं तुम्ही सांगितलीत, आपण फक्त फिट येणं किंवा एकदमच त्याला चक्कर येणं, दातखिळी बसल्यासारखा जो प्रकार आहे तो होणं किंवा फेस येणं या प्राथमिक लक्षणावर बोलत होतो, परंतु हे जे पुढचं लक्षण तुम्ही सांगितलं हेही दर्शकांनी किंवा पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
नक्कीच. हो,
अजून एक मला याच्या व्यतिरिक्त एक असाच कॉमन प्रश्न विचारायचा आहे की एका पालकानंच मला हा विचारला होता की असं घरामध्ये ज्यावेळी एखाद्या पाल्याबद्दल होईल, एका त्यांच्या मुलाबद्दल होईल की त्याला चक्कर आली आहे किंवा अचानक खेळता खेळता त्याला काहीतरी होताना दिसतंय आपल्याला, तर त्यावेळी प्राथमिक म्हणून त्यांनी घरी काय करायला पाहिजे?
खूप छान प्रश्न विचारलाय. खरं तर बाकी काही माहिती नसलं तरी चालेल, पण प्रत्येक पालकांना, इनफॅक्ट समाजाच्या प्रत्येक घटकाला, पालक, इतर व्यक्ती, शाळेतील शिक्षक, इनफॅक्ट शाळेतील मुलांना सुद्धा हे माहिती असायला पाहिजे की आपल्या मित्राला किंवा आजूबाजूच्या व्यक्तीला फिट आली तर काय करायला पाहिजे.
नाही. हम्म.
सगळ्यात पहिलं म्हणजे फिट आल्यानंतर त्या मुलाला किंवा व्यक्तीला घट्ट पकडायचं नाही, आपल्याला मोकळं सोडायचं आहे.
हम्म. हम्म.
कारण अनियंत्रित हालचाल असते, त्यामुळे त्यांना इंजुरी होऊ शकते जेव्हा आपण त्यांना घट्ट पकडतो. मोकळं सोडा, एका बाजूला बाळाला झोपवायचं आहे, त्याच्या आजूबाजूला काही अणकुचेदार वस्तू असेल ज्यांनी त्या बाळाला किंवा व्यक्तीला इजा होऊ शकते त्या बाजूला करायच्या आहेत आणि तोंडातून फेस आला तर तो पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून बाळाचा जो श्वसन मार्ग आहे त्याच्यामध्ये अडथळा येणार नाही.
हम्म. सहसा आपल्याकडे पाणी मारलं जातं किंवा पाणी पाजतात किंवा इतर गोष्टी.
हो, त्यावरती मी येणारच आहे आत्ता.
हम्म.
तर श्वसन मार्ग मोकळा व्हायला पाहिजे आणि दोन मिनिटं आपल्याला वाट बघायची आहे, फिट आपोआप थांबते का.
हम्म.
सत्तर ते ऐंशी टक्के मुलांमध्ये फिट दोन ते तीन मिनिटांमध्ये आपोआप बंद होते, आपल्याला काही करायची गरज नसते.
हम्म.
आता अशा वेळी दोन मिनिटात फिट थांबली नाही, चार पाच मिनिटं जरी फिट चालू असेल तर एकतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये बाळाला नेणं गरजेचं आहे, कारण ती आपल्याला थांबवायची आहे, कारण मेंदू दोन वर मिनिटाच्या वरती, कारण ती मेंदूला इजा करू शकते.
म्हणजे दोन मिनिटाच्या वरती गेली तर हां हां
आणि आता जसं तुम्ही विचारलात की पाणी वगैरे मारायचं का, तर काय करायचं हे ज्यावेळी माहिती असतं त्यावेळी काय करू नये हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
हम्म. हो हो.
आपण बऱ्याचदा मुलाच्या डोक्यावरती पाणी टाकतो किंवा पाणी पाजायला जातो, साखर तोंडामध्ये घालतो, हे केलं जातं, पण हे करायचं नाही आहे, कारण अशा वेळी हे पाणी जर नाकातोंडात गेलं तर बाळ गुदमरू शकतं, जे त्याच्या जीवावरती सुद्धा बेतू शकतं, किंवा धातूच्या वस्तू असतात, लोखंडाची वस्तू किंवा चमचा आपण तोंडामध्ये देतो की दातखीळ बसले, जीभ कट होऊ नये म्हणून वगैरे, तर अशा गोष्टी करायच्या नाही आहेत, कारण जेव्हा अनकंट्रोल्ड मुवमेंट असते त्यावेळी या अणकुचीदार वस्तूंमुळे बाळाला इजा होऊ शकते, त्यामुळे अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत.
कॉमनली हे आपल्याला केलंच जातं पाणी. हम्म. हं. हं, हं. बरोबर. हं. आता दुसरा प्रश्न की याच्या संबंधित हे मुळात असं होणं हे त्याच्या जन्मानंतर किंवा त्याच्या जन्मात काही डिफेक्ट झाल्यामुळं असू शकतं, अनुवांशिक असू शकतं किंवा मग त्याला पाठीमागं एक प्रिकॉशन म्हणून म्हणजे होऊच नाही यासाठी काही गोष्टी करता येतात का?
हां, थोडक्यात एपिलेप्सीची कारणं आपण बोलणं गरजेचं आहे.
हां, हां, राईट.
खरं तर ज्या पद्धतीनं प्रकार एपिलेप्सीचे वेगळे वेगळे आहेत तसंच कारणंसुद्धा वेगळी आहेत. अगदी बाळ आईच्या पोटात असल्यापासून काही वेळा मेंदूची जी रचना आहे ती थोडीशी वेगळी असू शकते.
हं.
मग काही वेळा आईला प्रेग्नन्सीमध्ये इन्फेक्शन झालेलं असू शकतं किंवा जेनेटिकली, जसं की अनुवंशिकता म्हणतो आपण की जेनेटिकली काहीतरी बदल झालेला असतो आणि त्यामुळे मेंदूची रचना बदललेली असते.
हं. हं, हं, हं.
काही वेळा मूल जन्माच्या वेळी रडत नाही किंवा उशिरा रडतं, अशा वेळी ऑक्सिजन न मिळाल्यामुळं मेंदूला डॅमेज होतो आणि मग पुढे जाऊन त्याच वेळी किंवा नंतर ह्याचं रूपांतर एपिलेप्सीमध्ये होऊ शकतं.
हं. हं. हो.
बऱ्याचदा जन्माच्या वेळी सगळं काही ओके असतं, छान असतं, पण पुढे जाऊन बाळ दूध पित नाही, मग ब्लड शुगर लेवल डाऊन होते आणि मग ब्रेन डॅमेज होतो आणि नंतर त्याच वेळी जन्मानंतर काही पहिल्या एक चा सात आठ दिवसांमध्ये किंवा त्यानंतर एपिलेप्सीमध्ये त्याचं रूपांतर होतं, आयुष्यात फिटचा आजार चालू होतो.
हं. हं.
आता हायपोग्लायसेमिक सीझर्स हा इंडियन आणि एशियन पॉप्युलेशनमध्ये खूप कॉमन कारण आहे की साखर कमी झाली रक्तातली आणि म्हणून मुलांना फिट येते.
हं.
काही वेळा अगदी इन्सिडेन्शियल ट्रॉमा आहे, इन्फेक्शन झालेलं आहे, इंजुरी झालेली असते त्यामुळे मेंदूला ट्युमर आहे, ह्या कारणांमुळे सुद्धा लहान मुलांमध्ये Epilepsy होऊ शकते आणि काही मेटाबॉलिक आणि जेनेटिक कारण सुद्धा असू शकतं.
हं.
आता प्रत्येक वेळी अनुवंशिकच असेल असं नाही, बऱ्याचदा इतर कारणं सुद्धा असतात आणि ज्यामुळे Epilepsy ही होऊ शकते.
असं नाही. म्हणजे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये जी त्याची वाढ वगैरे या गोष्टी सुद्धा त्याला जास्त कारणी कारणीभूत आहेत.
नक्कीच, नक्कीच. हे कॉमन नाही आहे, पण बऱ्याच मुलांमध्ये स्ट्रक्चरल मालफॉर्मेशन्स हे असतात.
ओके. पुढचा प्रश्न आपल्या ट्रीटमेंटबद्दलचा आहे की एखाद्या मुलाला Epilepsy आहे हे निदान झालं तर त्याच्यावरती उपचार कसे केले जातात आणि फक्त औषधच दिली जातात किंवा मग वेगळी सर्जरी किंवा ट्रीटमेंट ऑप्शन्स अजून काय आहेत?
नक्कीच. इपिलेप्सीचे ज्यावेळी आपण ट्रीटमेंट प्लॅन करत असतो त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा इपिलेप्सीचा प्रकार काय आहे आणि त्याचं मूळ कारण काय आहे हे शोधणं फार जास्त गरजेचं असतं आणि त्यानुसार ट्रीटमेंट ऑफ ॲक्शन चालू होते.
हं.
मोस्ट ऑफ the पीपलमध्ये first treatment of choice he medications असते, म्हणजे औषध आपण देतो. साधारण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुलांमध्ये Epilepsy ही औषधांनी पूर्णपणे नियंत्रित करता येते आणि वन थर्ड केसेसमध्ये ती औषधांना रिस्पॉन्स देत नाही, त्याला आपण ड्रग रेझिस्टन्स Epilepsy असं म्हणतो किंवा रिफ्रॅक्टरी Epilepsy.
हं, हं.
आणि अशा वेळी आपण इतर ट्रीटमेंट ऑप्शनसुद्धा विचारात घेऊ शकतो, जसे की Epilepsy सर्जरी आहे किंवा वेगस नर्व स्टिम्युलेशन नावाचा एक प्रकार आहे, किटोजेनिक डाएट आहे, हे इतर ट्रीटमेंट ऑप्शनसुद्धा आपण नक्कीच विचारात घेऊ शकतो.
हं. या उपचार पद्धतीमध्ये तुम्ही असं सांगितलं की Epilepsy कंट्रोलमध्ये आणता येते, पूर्ण बरं होण्यास होण्याचे चान्सेस त्याच्यामध्ये किती टक्के असतात?
हां, येस, हां, हां.
किंवा जसं तुम्ही म्हणालात की सर्जरी, तर त्याच्यातून मग अजून पुढचा उपचार किंवा पूर्ण बरं होण्याचा असं काही चान्सेस आहेत?
हं. अ, नक्कीच. अ, जसं मी आता म्हणाले तसं सेव्हन्टी टू सेव्हन्टी फाय पर्सेंट पीपलमध्ये मेडिसिननी Epilepsy पूर्ण नियंत्रणात येते, म्हणजे ती पूर्ण बरी होते.
नियंत्रणात येते.
त्याच्यानंतर चान्सेस रिकरन्सचे फार कमी किंवा रेअरली असतात, पुन्हा रिकरन्स होत नाही.
हां. हं. हं.
जेव्हा औषधांनी रिस्पॉन्स नसतो तरी आपण क्युरेटिव्ह Epilepsy सर्जरी बऱ्याच मुलांमध्ये ही क्युरेटिव्ह ट्रीटमेंट असू शकते, म्हणजे तो क्युअर होतो, पूर्णपणे बरा होतो.
हं.
सगळ्याच मुलांमध्ये ते होईल असं नाही, पण Epilepsy सर्जरी करत असताना काही वर्कअप करावे लागतात की Epilepsy सर्जरी त्या मुलाची करू शकतो का, एका ठराविकच मेंदूच्या भागांमधून इपिलेप्सीचा उगम होतोय आणि तो भाग कितपत अफेक्टेड आहे किंवा तो जर आपण रिमूव्ह केला, मेंदूचा भाग काढला तर मिनिमम लॉस ऑफ फंक्शन किंवा नो लॉस ऑफ फंक्शन झालं पाहिजे पोस्ट सर्जरी.
हं.
हा सगळा विचार करून आपण तो सर्जरी करण्याचा निर्णय घेतला जातो. सो Epilepsy सर्जरी हा काही अंशी क्युरेटिव्ह ऑप्शन आहे, पण व्ही एन एस थेरपी जसं की व्हेगस नर्व स्टिम्युलेशन, आपल्या शरीरामध्ये व्हेगस नर्व नावाची एक नस असते जी जनरली मेंदूला इनहिबिटरी इनपुट देत असते, म्हणजे जेव्हा उत्तेजना जास्त होत असते त्यावेळी ती कंट्रोल करण्याचं काम करत असते.
हो. हं.
आता ही जर स्टिम्युलेट केली तर जी एक्स्ट्राची ॲक्टिव्हिटी इलेक्ट्रिकल जी मेंदूमध्ये येते, म्हणजे वादळ जे म्हणते मी आता, ते कंट्रोल केलं जातं.
हं.
तर ही एक डिव्हाइस असतं बॅटरी गायडेड, ती आपल्या छातीच्या डाव्या बाजूला बसवलं जातं आणि ती ती नर्व स्टिम्युलेट केल्यामुळं Epilepsy कंट्रोलमध्ये येते.
हं.
ही पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट आहे. पॅलिएटिव्ह म्हणजे काय, तर काही प्रमाणामध्ये Epilepsy किंवा सीझरची जी संख्या आहे, ड्युरेशन आहे, तीव्रता आहे, ही आपण कमी करू शकतो, जेणेकरून क्वालिटी ऑफ लाईफ या मुलांचं खूप चांगल्या पद्धतीनं मेंटेन होऊ शकतं, सुधारू शकेल.
हं. म्हणजे या प्रकारच्या उपचार पद्धती आधुनिक तंत्रज्ञानानुसार तर आहेत अवेलेबल आणि त्याच्यातून पूर्णपणे बरे होण्याचे चान्सेस पण जास्तीत जास्त दिसून येत आहेत.
येस, नक्कीच. हो,
त्यामुळे हेच पालकांना आणि किंवा सर्वांनाच हे आवाहन राहील की आजच्या धकाधकीच्या जीवनात मी प्रत्येक वेळी दर्शकांना, कारण हे मुळात पॉडकास्टची सिरीज सुरू करण्याचं कारणच हे आहे की आरोग्याबद्दलची माहिती तर तुम्हाला मिळेलच, परंतु हे मुळात होऊ नये किंवा जर झालं तर त्याच्यावरती काय ट्रीटमेंट आहेत, कुठं जायला पाहिजे. खूप वेळेला कन्फ्युजन किंवा आपण इथं जातो तिथं जातो किंवा हे जवळचं बघितलं असतं त्या त्या छोट्या छोट्या ट्रीटमेंट किंवा आपल्या पद्धतीनं काहीतरी करायला जातो आणि ते वाढून बसतं. तर थोडक्यात असताना जसं आता मॅडमने सांगितलं तर त्याबद्दल ट्रीटमेंट जर घेतल्या तर पुढे येणाऱ्या मोठ्या उद्भवणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या होणार नाहीत. याच्याच पुढचा त्यालाच धरून एक प्रश्न आहे की इपिलेप्सीला ट्रिगर ट्रिगर पॉईंट काय आहेत का, की ती गोष्ट झाल्यानंतर परत दिवशी त्या पेशंटला किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या बाळाला ती गोष्ट होण्याची शक्यता जास्त आहे आणि त्यासाठी त्यांना काहीतरी काटेकोरपणे ते पाळलं पाहिजे, असं काही आहे का?
नक्कीच. हो. आता नोन केस ऑफ Epilepsy जे असतात किंवा ज्यांना फिटचा आजार ऑलरेडी आहे किंवा ट्रीटमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये काही ट्रिगर्स असतात आणि सगळ्यात कॉमन ट्रिगर हा आहे की औषधं वेळेवरती न घेणं किंवा डोस जे आहेत ते मिस करणं.
हां.
कारण बऱ्याचदा पालकांचं असं होतं की काही Epilepsy सिंड्रोम्स असेही असतात की फार कमी काळासाठी आपण औषधं घेतली, सहा महिने वर्षभर इतकं जरी कालावधी घेतला तरीसुद्धा नियंत्रणामध्ये ती खूप छान पद्धतीने येते. पण जेव्हा खूप चांगला रिस्पॉन्स येतो तेव्हा आपण कुठेतरी हलगर्जीपणा करतो आणि औषधाचे डोसेस किंवा जे शेड्यूल आहे ते काटेकोरपणे पाळणं आपल्याकडून केलं जात नाही, डोस मिस केला जातो आणि त्यामुळे ह्यांना पुन्हा पुन्हा फिट येणं असू शकतं.
होत नाही. हां. हं.
हा सगळ्यात मोठा ट्रिगर आहे नोन केस ऑफ Epilepsy असणाऱ्या पेशंट्समध्ये की आपण औषधं नियमितपणे घेत नाही, दिलेला जो डोस आहे तो रेग्युलरली घेतला जात नाही. आणि इतर लाईफस्टाईल ट्रिगरसुद्धा आहेत की जसं की अपुरी झोप आहे, वेळेवरती जेवण न करणं आहे आणि सध्या एक्सेसिव्ह स्क्रीन टाईम, मोबाईलचा अतिप्रमाणात वापर करणं हा सुद्धा एक लहान मुलांमध्ये ट्रिगर असू शकतो की जो इपिलेप्सीसाठी जास्त घातक आहे, Epilepsy असणाऱ्या मुलांसाठी.
हं. आजूबाजूची परिस्थिती त्याच्यावरती काही इफेक्ट करते का? कारण खेड्यापाड्यामध्ये किंवा इतर ठिकाणी आपण बघतो की पालकांच्या मध्ये काहीतरी इतर किंवा आपल्या घरामधलं काहीतरी वातावरण बघितलं किंवा एकदम टोकाचं काहीतरी एक्स्ट्रीम गोष्ट बघितली तर त्या मुलाला त्या लहान वयामध्ये त्यांना काहीतरी ट्रिगर मिळू शकतो का?
जनरली स्ट्रेस हा एक ट्रिगर असू शकतो, पण प्रत्येक वेळी तो इपिलेप्सीसाठी कारणीभूत होईल किंवा ट्रिगर असेलच असं नाही.
हं.
पण वन ऑफ the triggers हा स्ट्रेसफुल लाईफ असतो.
हं, हं.
हा लहान मुलांपेक्षा अडल्टमध्ये हा जास्त दिसून येतो की वर्क स्ट्रेस आहे किंवा लाईफमध्ये इतर काही स्ट्रेसफुल कंडिशन्स असतात.
हं, हं. आता खूप वेळेला म्हणजे अ, अशा प्रश्नांमध्ये काही सं संदर्भ आलेले आहेत की आपल्या इकडंच काही वेळेला अशा गोष्टीला भूतबाधा म्हटलं जातं किंवा त्याबरोबर अ, मेंदू खराब झाला आहे, आता त्याचं ते नुकसान होत निघालंय, तर अशा गोष्टी केल्या जातात आणि त्यानंतर मग लोकल ट्रीटमेंट जसं मगाशी मी म्हटलं त्या केल्या जातात. तर काही वेळेला त्याचा इफेक्ट दिसून येतोय असंही म्हटलं जातं, तर ते एक योग्य आहे, खरं आहे काय?
नाही, खरं तर Epilepsy म्हणजे भूतबाधा नाही आहे. आत्ताच आपण बघितलं सायंटिफिकली हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे.
म- मेंदूवरती होणारा काही?
नाही, तर हा चुकीचा गै गैरसमज आहे. खरं तर Epilepsy हा मेंदूचा आजार आहे आणि जो लवकरात लवकर आपण निदान करून त्याची योग्य ट्रीटमेंट घेतली तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो किंवा अशा मुलांचं क्वालिटी ऑफ लाईफ खूप चांगलं असू शकतं.
हां. हं.
तेव्हा अशा अंधश्रद्धांना बळी पडण्यापेक्षा लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप जास्त गरजेचं आहे, जे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी खूप जास्त हितकारक ठरू शकतं.
मी यालाच एक धरून प्रश्न विचारतो, पालकांना सुद्धा त्याच्यातनं ज्यांना कुठं हे पेशंट बघितलं असेल किंवा ज्यांच्याकडे असतील तर त्यांना आधार मिळेल की त्या वयामध्ये लहानपणी ज्यावेळी एखाद्या आपल्या मुलाला ते झालेलं प्रॉब्लेम झालेला पाहतो त्यावेळी ते सहसा गिव्हअप करतात. पालक असतील किंवा आजूबाजूचे म्हणतात ठीक आहे, आता ह्याच्या आयुष्यासाठी लागलेलं ते शाप आहे, त्यांना तसं जगत राहायचं आहे. तर पूर्ण नॉर्मल लाईफ जगू शकतात का, किंवा परत या स्पर्धात्मक जगामध्ये ते स्पर्धा करून यामध्ये यश यश वगैरे मिळवू शकतात का असे पेशंट्स किंवा असे मुलं?
नक्कीच, ही मुलं मोस्ट ऑफ the patient, काही अपवाद जर आपण वळख वगळले तर मेजॉरिटी ऑफ एपिलेप्सीची मुलं असतात किंवा पेशंट्स असतात हे नॉर्मल लाईफस्टाईल जगू शकतात.
हं.
ह्यांचं एज्युकेशन म्हणजे शिक्षण, करिअर, स्पोर्ट्स किंवा जी day to day life activity असते ह्या नॉर्मलच असतात आणि ते नॉर्मल आयुष्य नक्कीच जगू शकतात.
हं.
इव्हन पुढे जाऊन फॅमिली लाईफ या सगळ्या गोष्टी नॉर्मल असू शकतात. याला काही अपवाद नक्कीच आहेत की इतर न्यूरोलॉजिकल कंडिशन्स असोसिएटेड असतात, अशा वेळी शक्य नाही आहे, पण मेजॉरिटी ऑफ मुलांमध्ये हे नक्कीच शक्य आहे.
हं. की पूर्णपणे ते नॉर्मल लाईफमध्ये येऊ शकतात.
नॉर्मल लाईफस्टाईल जगू शकतात. काही रिस्ट्रिक्शन जर फिट पूर्णपणे नियंत्रणात नसेल, काही कालावधीनंतर फिट्स येत असतील मुलांना, तर काही रिस्ट्रिक्शन्स नक्कीच असू शकतात, जसं की स्विमिंग करताना किंवा बाईक रायडिंग, कार चालवणं, अशा गोष्टी आपण टाळण्यासाठी सजेस्ट करत असतो, ज्या जस्ट फॉर सेफ्टी प्रिकॉशन्स आहेत.
हं. हां, हां.
पण हे आयुष्यासाठी बंधनकारक असू शकत नाही किंवा असं नाही आहे, पण हे सेफ्टी प्रिकॉशनसाठी आपण करत असतो.
ऑफकोर्स ते करूच नाही असं काही नाही आहे. फक्त बरोबर, म्हणजे त्यावेळी ड्रायव्हिंगमध्ये स्पीड ड्राईव्ह करत असताना त्यावेळी झालं तर फार काहीतरी होऊ शकतं, अपघात होऊ शकतात.
येस, हां, नक्कीच.
त्यासाठी अ, दर्शकांना आता हा मुद्दा एक हळूहळू कळत आला असेल आमच्या या अ, सिरीजमधून की फार दुर्धर आजार किंवा एकदम काहीतरी टोकाचे अ, आजार आपल्या आजूबाजूला बघतो, आपल्या फॅमिलीमध्ये बघतो, त्यावेळी याच्या आधी म्हणजे कॅन्सरसारखे आजार असतील किंवा कुठलेही असे मोठे की आपण ठीक आहे तो पेशंट गेला आणि त्याच्यावरती मग दयाभावना दाखवत बसणं आणि त्याच्या ठीक आहे आता शेवटचे स्टेप अशा पद्धतीने आपण जे बघतो, तर तसं काही आता आत्ताच्या तंत्रज्ञानानुसार तर इतकं टोकाचं काही अवस्था नाही आहे. खूप साऱ्या मोठ्या आजारांना फार चांगले ट्रीटमेंट आहेत आणि योगायोग म्हणजे आणि फार चांगली गोष्ट म्हणजे आपल्या कोल्हापूरमध्ये अशा तज्ज्ञ डॉक्टरांना आता आपण आपण सहजपणे भेटू शकतो, त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेऊ शकतो. आणि न्यूरोलॉजिकल खूप सारे जे प्रॉब्लेम्स असतात, सगळ्यात महत्त्वाचं पालकांना पाल्यांची, कारण कसं आहे की आपल्याला काहीतरी झालं तर आपण थेट बोलू शकत असो, सांगू शकत असो, आपल्या झालेला बदल आपण पण ऑब्झर्व करतो, पालकाला कळत नाही की काय व्हायला लागले लहान मुलाला आपल्या. तर त्यासाठी ह्या ट्रीटमेंट्स आणि त्याच्याबद्दलचे उपचार, त्याची लक्षणं आता जसं मॅडमने थोडक्यात सांगितलीत, तर ती आढळली तर पट्टदिशी आपण ट्रीटमेंट घेऊन किंवा राजारामपुरी चौथ्या अ, गल्लीमध्ये अ, जिथं आपलं अ, मॅडमांचं अ, ट- हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी आपण व्हिजिट करू शकतो, त्यांच्याबद्दलचं मार्गदर्शन घेऊ शकतो, ट्रीटमेंट घेऊ शकतो. आणि खरंच याबद्दल अजून एक आपण सिरीज करतोय, खूप सारे अ, भाग वेगवेगळे आम्ही केलेले आहेत अ, लहान मुलांच्या न्यूरोलॉजीवरती. तर अजूनही मी तेच आवाहन करेन की आपल्यामध्ये काही प्रश्न असतील, शंका असतील, आजूबाजूला बघितलेले काही पेशंट्सची लक्षणं आणि त्याबद्दल काय वाटतं हे जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये ते विचारून ठेवा. आम्ही पुढच्या मुलाखतीमध्ये किंवा अजून काही भागांमध्ये आम्ही ते प्रश्न घेऊ. अ, खूप छान, कारण आम्हाला थोडक्यात एक अ, माहिती एपिलेप्सीबद्दल पाहिजे होती आणि याच्या आधीचा जो भाग आहे मी तेही आवर्जून सर्वांना सांगेन, आवाहन करेन की तोही बघा, कारण ऑटिझमवरती आहे, मेंदूचा जो विकास आहे त्याच्यावरती आहे आणि त्याच्यामध्ये लहानपणी काही लक्षणं आपल्या आजूबाजूला दिसतात परंतु दुर्लक्षित करतो, त्यामध्ये मॅडमने फार चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, तेही आवर्जून बघा, शेअर करा. आणि अ, खर-, खरंच मी सर्वांचे आभार मानतो. मॅडम तुमचे, अ, का आभार, कारण वेळात वेळ काढून तुम्ही ही माहिती देण्यासाठी आम्हाला इथं स्टुडिओमध्ये येतात, तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
येस. एक एंड मेसेज द्यायचा आहे मला.
हो हो.
अं, खरं तर रेज the awareness, इपिलेप्सीबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करण्याची खूप जास्त गरज आहे. लोकांमध्ये आजही खूप जास्त गैरसमज आहेत, तर चुकीच्या समजुतींपेक्षा फॅक्ट जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि आपल्या मुलाला एपिलेप्सी आहे हे जेव्हा समजतं तेव्हा घाबरून जाण्यापेक्षा इपिलेप्सीला सामोरं जाणं खूप जास्त गरजेचं आहे. We are always there to help these people.
तेव्हा लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर जेव्हा आपण ह्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा ठेवतो तेव्हा नक्कीच आयुष्य थोडं जास्त सुखकर आणि सोपं असू शकेल असं मला वाटतं.
बरोबर.
तेव्हा ॲक्सेप्टन्स आणि अर्ली ट्रीटमेंट खूप जास्त गरजेची आहे असं मला वाटतं.
हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे की ते जे जा आहे ते ॲक्सेप्ट करणं आणि त्याबद्दल मग तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जाणं आणि त्याची ट्रीटमेंट फार प्रायमरी लेवलला ट्रीटमेंट केली तर त्यांचं आयुष्य पूर्ण सुखकर होऊ शकतं, हे मॅडमचं सांगण्याचा एक भावार्थ आहे.
नक्कीच.
खरंच पुन्हा एकदा आपले आभार. धन्यवाद.
Thank you, thank you so much.
धन्यवाद. धन्यवाद.